आणि आताची मोठी बातमी समोर येते, इराण-इस्रायल युद्धाचे शेअर बाजारात मोठे परिणाम दिसू लागलेत. शेअर बाजार सहाशेहून अधिक अंकांची घसरण पाहायला मिळतेय. निफ्टीमध्ये दोनशेहून अधिक अंकांची पडझड झाली आहे. आशियाई देशातील सर्व शेअर बाजारांमध्ये ही घसरण पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊया, निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, काय अधिक माहिती?
युद्ध झालं की अर्थव्यवस्थांच्या गाड्याला ब्रेक लागतात आणि त्याचे परिणाम शेअर बाजारावरती दिसायला लागतात. इराण आणि इस्रायलच्या युद्धात अमेरिकेनेही उडी घेतली आहे आणि त्यामुळे युद्धाचा भडका आणखीन वाढ शेअर बाजारामध्ये बघायला मिळतोय. विशेषतः आशियाई बाजार जे आज सकाळी उघडलेत, त्यांना शनिवारी झाला, शनिवार रविवार बाजार सगळेच बंद असतात.
हम्म
आज सकाळपासून शेअर बाजार जेव्हा उघडले तेव्हा त्याचा त्याच्यावर परिणाम बघायला मिळाला. आशियाई शेअर शेअर बाजार पडले. सेन्सेक्स आणि निफ्टी आता साधारण एक टक्का पडलेले आहेत आपण जर पाहिलं तर.
हम्म
तर आणि अजून दिवसभरात जसे अपेक्षित पडझड जरी नसली, मोठी पडझड अपेक्षित होती तेवढी पडझड झालेली नाही, पण आता सध्या सेन्सेक्स सातशे साडेसातशे अंकांनी घसरलेला आहे आणि निफ्टी सुद्धा दोनशे सव्वा दोनशे अंकांनी घसरला आहे.
नक्कीच
त्यामुळे ही पडझड अपेक्षित होती आणि तशी झालेली आहे. आता पुढचा दिवस कसा पुढे जातो हे आपल्याला बघावं लागणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच निनाद, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. येत्या काळात कोणकोणत्या क्षेत्रातल्या शेअर्सवरती हा दबाव पाहायला मिळतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.